तेरी निकली है दिल से आई है.
पिंपळगाव बसवंत येथील श्री गुरुदेव दत्त मंदिर समिती व पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनच्या वतीनं श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. पहाटेपासूनच अभिषेक, श्री गुरुदेव दत्त बावनी व सकाळच्या सुमारास भूपाळी आरतीने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. संपूर्ण मंदिर व परिसराला दत्त जयंती निमित्तानं आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिराच्या सर्व भिंतींवर रंगरंगोटी आणि ध्वजारोहण करून दत्त जयंती उत्सवाला सुरुवात झाली. सरपंच भास्करराव बनकर यांनी सपत्नीक यावेळी दत्त मंदिरात दर्शन घेत पूजा केली. सकाळपासूनच दर्शन घेण्यासाठी भाविकांची रीघ लागली होती. जागृत श्रद्धास्थान असणाऱ्या या मंदिरात हजारोंच्या संख्येने भाविक जगद्गुरू श्री दत्त चरणी लीन झाले. पिंपळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार व त्यांचे सहकारी पोलीस बांधव हे सर्व या कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहात सहभागी झाले. पोलीस भगिनींनी सडा मारून अतिशय सुंदर अशी रांगोळी काढली होती. सायंकाळी 4 वाजता श्री दत्त भजनी मंडळाने दत्त जन्मोत्सवाचा पाळणा व सांप्रदायिक भजनं गायली. त्यानंतर महाआरती होऊन येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलं होतं. या महाआरतीला व महाप्रसादाच्या वेळी आलेल्या हजारो महिला भगिनी व पुरुष बांधवांनी याचा लाभ घेतला. या उत्सवातील मुख्य आकर्षण म्हणजे राजेंद्र भदाणे आणि अरविंद तोडकर प्रस्तुत संगीत रजनी हा भक्तिगीतांचा व बासरी वादनाचा अतिशय सुंदर कार्यक्रम पार पडला. यावेळी पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी सुद्धा 3 ते 4 भक्तिगीतं गायली. या प्रसंगी माजी आमदार अनिल कदम, ज्येष्ठ नेते बाळासाहेब आंबेकर, शिवसेनेचे निलेश पाटील, ओझर पोलीस स्टेशनचे दुर्गेश तिवारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव तांबे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम, अशोकराव गांगुर्डे व पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनच्या सर्व महिला कर्मचारी, पोलीस बांधव उपस्थित होते. श्री दत्त जयंती समिती व पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनच्या वतीनं आलेल्या सर्व पदाधिकारी, सेवेकरी यांचा सत्कार करून आलेल्या भाविकांचे यावेळी आभारही मानण्यात आले.
निघालो घेऊन दत्ताची पालखी.
Baswant NH 3 Digital करता प्रतिनिधी राजेंद्र भदाणे, पिंपळगाव बसवंत.